अजित पवारांना राष्ट्रवादीचं चिन्ह आणि पक्ष मिळाल्यानंतर खासदार अमोल कोल्हेंनी राष्ट्रवादी आणि भाजपवर निशाणा साधलाय. महाराष्ट्राला दिल्लीकडून होणारा दगा नवा नसून इतिहासाप्रमाणे पुन्हा दगा झाला असल्याचं खासदार कोल्हे म्हणतायत. अशा गोष्टी घडत राहिल्या तर लोकशाही प्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण होतील असं म्हणत त्यांनी निवडणूक आयोगाचा निर्णय दुर्दैवी असल्याची टीका सुद्धा केली आहे.
महाराष्ट्राला दिल्लीकडून होणारा दगा हा नवा नाही, तोच इतिहास आता सांगून आलेलो आहे संगमनेरामध्ये आणि याच पद्धतीनं हा दगा आहे आणि नक्कीच जनता या संदर्भात योग्य तो न्याय देईल आणि या पद्धतीनं जर गोष्टी घडत राहिल्या तर एकूणच लोकशाही प्रणालीवरच एक प्रश्नचिन्ह निर्माण करणारा हा खरं तर आजचा निर्णय आहे, दुर्दैवी निर्णय. ही एक मोडस ऑपरेंडी आहे. महाराष्ट्रातले जे प्रादेशिक पक्ष आहेत ते महाराष्ट्राच्या प्रश्नांसाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी भांडू शकतात, हे मोडीत काढणं आहे. आज तुम्ही बघत असाल तर दिल्लीमध्ये महाराष्ट्राच्या वाटेचं जेव्हा हिरावलं जातं तेव्हा कोणीही चकार शब्द काढत नाही. या पद्धतीनं मांडलिक करून घेणं हे आता दिल्लीच्या सरकारचं हे काम चालू आहे आणि या पद्धतीच्या निर्णयानंतर महाराष्ट्राचे प्रश्न मांडण्यासाठी प्रादेशिक पक्ष राहू नयेत ही आता सत्तेत असलेल्या पक्षाची, केंद्रातल्या पक्षाची ही भूमिका आहे.